दादा सांगितलं दादाने घ्यायची काही तर म्हणजे फाशी आहे ते कोणाचे होते आम्ही आम्ही म्हणलो ना ते फाशी आमचे नव्हते दादा ते फाशे खाल लागून आणून आमच्या घरात घरात टाकितले वन अधिकारी हो वन अधिकारी आमच्या घरामध्ये टाकितले ते आणून टाकितले अन आमच्या घरामध्ये सिटी कॅमेरा होता माझ्या घरात सिटी कॅमेरा होता सिटी कॅमेरा मध्ये चौकशी करायची होती भेट घेतली काय सांगितलं दादा आम्ही आमची परिस्थिती सांगितली दादा म्हणले आम्ही कलेक्टर साहेबाला आता हे निविजन तुम्ही मला दिले मी कलेक्टरला सांगून खरी परिस्थिती काय आहे ते कारवाई करायचं मी सांगतो असं म्हणून दादाने सांगितलं आम्ही दादाकडे माहिती आमच्या घर पाडले दादा परत ते आमच्याकडे जे लोकांनी आमच्या आरोपी अटक करणे आमचे ते दादाकडे निविजन आम्ही दिलं दादा वाचून बघितलं ते दादा म्हणले खरंच तुमच्यावर जर अन्याय झालेला असला तर मी तिथं सांगतो सगळ्यांना सांग आता फोन लावतो कलेक्टरला तिथं कारवाई करायचं सांगतो फोन कलेक्टरला आता करायला दादा करायला येत आता गरबडीमध्ये येते पण आता करायला दादा दादांना दादा दादा तुम्ही सांगितलं का तुम्ही माध्यमांशी बोलताना बोललात की चुकीची कारवाई जी आहे वन विभागाकडनं आमच्या तुमच्या घरांवरती करण्यात आलेली होती वन विभागाच्या कोणत्या अधिकाऱ्यांवरती तुमचा संशय आहे आणि त्याच कारवाईच्या संदर्भात दादा काय म्हणाले दादानी म्हणले ते आता सगळे लोक सर्वच बघते तुमच्या घर पाडले ते सगळ्यांनाच माहिती आहे पण जे तुम्हाला जे कारवाई झालेलीच असली तर तुम्हाला जर मी सांगतो कलेक्टरला तिथं कारवाई करून घेते परंतु आता तुमच्या घराचा प्रश्न आहे तुम्ही उघड्या जमिनीवरती राहतायत तुमचं सगळं कुटुंब भोसले कुटुंबीय दादांनी काही दुसरीकडे तुम्हाला राहण्याची व्यवस्था वगैरे त्या संदर्भात काही चर्चा झाली का नाही झाली तशी कलेक्टर आमच्याशी भेट देऊन आम कलेक्टर आमच्याशी भेट देतो म्हणून मी सांगतो म्हणून असं सांगितलं म्हणणं काय मागणी का असतो आमची आमची मागणी अशी आहे आता तिथं लई मोठे लोक होते ते आमची मागणी अशी आहे जे आमच्यावर ते सतीश आमच्या दिरावर जे गुन्हा झालेला आहे ते डाकणे कंपनीचा तर त्या दिवशी ते घरीच होते आणि घरी असताना ते कॅमेरा असताना त्या घराला ते घरीच होते असताना त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे ते आम्ही दादा करता बोलायला गेलो तर दादानी असं सांगितलं ते पण असं पैसे उधळतात असं दादानी पण असं ते मी बोलत होते तर दादानी मला अजोबरोबरच सांगितलं की पैसे उधळता कुठं असं बंड गोळा करायचं हे त्याचं पण चुकीच आहे ना खोटे गुन्हा दाखल केला असं आमचं ते खोटा गुन्हा त्याच्यावर दाखल केला हे आमचं म्हणणं आहे परंतु तुम्ही थोड्या वेळापूर्वी म्हटलं की धनंजय मुंडेंच्या काही कार्यकर्त्यांकडनं तुम्हाला त्रास दिला जातो ही गोष्ट दादांना सांगितली दादांना नाही सांगितली ती आम्ही दादांना नाही सांगितलं ना तू आता ती गडबड होती त्याच्यामुळे त्यांनी बघितलं नाही विजय नंबरच लिहित होते म्हणून आम्ही सांगितलं नाही त्यांना तेजू पुढे मग स्वीस आमची माग नाही गुन्हे गेलेले आहेत ना, ना था। था ते मागे गेल्या ओनवाल्याने वाले ने दिलीप धाकणेने ते खोटे माग गुन्हे मागायचे एवढी मागणी आहे पण दादा काही बोलले का तुम्ही लहान लेकरांना सोबत घेऊन गेला काहीच बोलले नाही सर त्यांच्यावर शिकारीचे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत सांगितलं शिकारीच्या गुन्ह्या संदर्भात काय सर ते आम्ही सांगितलं ते शिकारीचे गुन्हे आहेत ना ते खोटे आहेत आमच्यापुर आवरुपूर आहेत ते मला डायरे म्हणजे दसरथ वने भरत खरमाटे दिलीप ढाकणे हे कार्यकर्ते कोणाचे आहेत धनंजय कार्यकर्ते आहेत आमच्यावर सांगितलं काय धनंजय कार्यकर्ते आरोप लावड म्हणजे सांगितलं नाही एवढं म्हणजे गर्दी जास्त गर्दी होती सांगून दिलं नाही एवढं घरी काय दादा सांगितलं दादा नाही बेशी म्हणजे फाशी आहे ते कोणाचे होते म्हणत ना ते फाशी आमचे नव्हते दादा ते कोण आणून आमच्या घरात घरात टाकितले वन अधिकारी आमच्या घरामध्ये टाकितले टाकितले आमच्या घरामध्ये सिटी कॅमेरा होता माझ्या घरात सिटी कॅमेरा होता सिटी कॅमेरा मध्ये चौकशी करायची होती ना त्यांनी काय होत पुरावा नष्ट करून टाकित सगळं पुरावा न करून टाकितलं विश्वास आहे दादा मागे महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम स्टुडिओ टीव्ही सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि मग बेल आयकॉन प्रेस करा